तो साप पकडतो, पण खरं तर हातात साप नसतो, तर जीव असतो. कधी विचार केलात का, जिथे सगळे दूर पळतात तिथे कोणीतरी धाव घेतो, एकाकी, निस्वार्थ, जीवाची पर्वा न करता. कुणाबद्दल बोलतोय मी? हो हो, बरोबर ओळखलत. तो सर्पमित्र असतो. एका फोनवर धावत येणारा, कधी गावात, कधी शहरात, कधी शेतात. लोकांच्या भीतीचा सामना तो करतो, पण त्याच्या स्वतःच्या भीतीसाठी कोणताच सरकारचा हेल्पलाईन नंबर नसतो, ना अपघात विमा असतो, ना.